18 डिसेंबर 1987. कर्मातीत स्थिती ची गुह्य परिभाषा. आज विदेही बापदादा आपल्या विदेही मुलांना पाहत आहेत. प्रत्येक आत्मा कर्मातीत बनण्याचे श्रेष्ठ लक्ष्य घेऊन संपूर्ण स्टेजच्या जवळ जात आहे. फॉलो ब्रह्मा बाप किती केले आहे? सगळ्यांचे लक्ष आहे बापाच्या समीप आणि समान बनण्याचे. पण व्यवहारात आणताना नंबरवार बनून जातात. जोपर्यंत हा देह आहे, कर्मेंद्रियांच्या सोबत या कर्मक्षेत्रावर पार्ट आहे, तोपर्यंत एक सेकंदही बिना कर्माचे राहू शकत नाही. कर्मातीत म्हणजे कर्म करत असतानाही कर्माच्या बंधनापासून न्यारे. एक आहे बंधन आणि दुसरे आहे संबंध. कर्मेंद्रियांद्वारा कर्मच्या संबंधात येणे वेगळी गोष्ट आहे आणि कर्माच्या बंधनामध्ये बंधने वेगळी गोष्ट आहे. कर्मबंधन कर्माच्या हदच्या फळाच्या अधीन बनवतो. जसे अशुद्ध आत्मा जेव्हा प्रवेश करते तेव्हा तिच्या अधीन आत्मा होऊन जाते, परवश होऊन भटकत राहते. त्याचप्रमाणे कर्माच्या विनाशी फळाच्या इच्छेच्या वशीभूत झाले तर कर्म पण बंधनाप्रमाणे बांधून बुद्धीने भटकवत राहतो. याला म्हणतात कर्मबंधन, जो की स्वतःलाही परेशान करतो आणि दुसऱ्यांनाही परेशान करतो. कर्मातीत म्हणजे कर्मच्या वशीभूत होणारा नाही, तर मालिक बनून, अधिकारी बनून कर्मेंद्रियांच्या संबंधात येणारा. आत्मा मालिकला कर्म आपल्या अधीन करू शकत नाही, पण अधिकारी बनून कर्म करवून घेतले पाहिजे.
डोळे पाहण्याचे काम करतात, पण डोळ्यांकडून कर्म करवून घेणारा कोण? आत्मा. देहाचे संबंध, देहाच्या संबंधीचे संबंध. पण देहमध्ये वा संबंधामध्ये अधीन आहेत तर संबंधही बंधन बनून जाते. संबंध शब्द न्यारा आणि प्यारा अनुभव करवणारा आहे. कर्मातीत कधी नाराज होणार नाही, कारण तो कर्मसंबंध आणि कर्मबंधन चे रहस्य जाणतो. कर्म करा पण मालिक बनून. कर्मातीत म्हणजे आपल्या मागच्या जुन्या हिसाबकिताबच्या बंधनापासूनही मुक्त. जरी मागच्या हिसाबकिताबप्रमाणे शरीराचा रोग असेल, मनाचे संस्कार इतर आत्म्यांच्या संस्कारांशी टक्कर घेत असतील, पण कर्मातीत कर्मभोगच्या वश न होता मालिक बनून चुकतू करतील. योगाने कर्मभोगाला हसत हसत सुलीचा काटा बनवून भस्म करणे म्हणजे कर्मभोग समाप्त करणे आहे. जो आजाराचे रूप बनून जातो तो नेहमी आजाराचेच वर्णन करत राहील. मनानेही वर्णन करेल आणि मुखानेही वर्णन करेल. कर्मातीत स्थितीवाला देहाचा मालिक असल्यामुळे कर्मभोग असतानाही न्यारा बनण्याचा अभ्यासी आहे. मध्ये मध्ये अशरीरी स्थितीचा अनुभव आजारापासून दूर करतो. जसे विज्ञानाने बेशुद्ध केल्यावर दुखणे विसरून जातात, कारण औषधीचा नशा असतो, तसेच कर्मातीत अवस्थावाले अशरीरी बनण्याचे अभ्यासी असल्यामुळे मध्ये मध्ये हे रुहानी इंजेक्शन लागून जाते. फॉलो फादर असल्यामुळे विशेष आज्ञाकारी बनण्याचे फळ बापाकडून विशेष मनातून आशीर्वाद प्राप्त होतो. एक आपला अशरीरी बनण्याचा अभ्यास, दुसरा आज्ञाकारी बनण्याचे प्रत्यक्ष फळ.
बापाचा आशीर्वाद. ती बिमारी म्हणजे कर्मभोगाला सुलीपासून काटा बनवते. परेशान होणे वा आपल्या अधिकारीपणच्या शानमध्ये राहणे हे आपल्यावरच अवलंबून आहे. काय झाले, कसे झाले असे म्हणण्यापेक्षा जे झाले ते चांगले झाले हे आपल्यावरच आहे असा निश्चय वाईटालाही चांगल्यामध्ये परिवर्तन करू शकतो. कारण हिसाबकिताब चुकतू झाल्यामुळे काही गोष्टी चांगल्या होतील, काही होणारही नाहीत. पण नुकसानच्या आतही फायदा लपलेला असतो. पण फायदा पाहण्यासाठी धैर्य, सहनशीलता आणि अंतर्मुखी होण्याची गरज आहे. कर्माला पाहून कर्माच्या बंधनमध्ये फसू नका. बापदादा म्हणतात, काय झाले, कसे झाले, असे व्हायला नाही पाहिजे होते, माझ्याच बाबतीत असे का होते, कदाचित माझे भाग्य असेच आहे, अशा दोऱ्या बांधत जातात, म्हणून कर्मच्या बंधनात येऊन जातात. कर्मातीत आत्मा म्हणेल, जे होते ते चांगले होते. मी पण चांगला आहे, बापही चांगला आहे, ड्रामाही चांगला आहे. या संकल्पामुळे बंधन समाप्त होते. कल्याणकारी बापाचे मुलं असल्यामुळे संगमयुगाचा प्रत्येक सेकंद कल्याणकारी आहे. ब्राह्मणाचा धंदा आहे विश्व परिवर्तन करणे. विश्वकल्याणी कर्मातीत बनणे जरुरी आहे. कारण बाबांच्या सोबत जाण्यासाठी कर्मातीत बनावेच लागेल. ओम शांती.